वजन, Weight, <laughs> अजब विषय. आता वजन म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक प्रकार आले. शरीराचं वजन, बुद्धीचं वजन आणि समाजातलं वजन. पूर्वी समाजातलं वजन वगैरे प्रकरण काही नव्हतं. माणसं सरळ सोट, निर्मळ, निस्वार्थी असायची, सगळी मोकळी ढाकळी असायची. हल्ली जरा ते समाजातलं वजन हे प्रकरण फारच वाढलेलं आहे. status काय तुमचं, सामाजिक समाजामध्ये वजन किती आहे तुमचं. बरं, तेही काही त्याला नक्की फुटपट्ट्या नाहीत. आमचे एक वयस्कर बुजुर्ग मित्र म्हणतात, सुधाकरजी भाले, भोपाळचे, ते काय म्हणतात माहिती आहे? अमोल, एकदा का कोणी गाडी घेतली चांगल्या वाईट मार्गाने, चुकीच्या पैशाने, काळ्या पैशाने, गोऱ्या पैशाने, राखाडी पैशाने, की तुम्ही एकदा गाडी घेतलीत की तुमचं वजन वाढतंच हल्लीच्या काळात. असं त्यांचं एक खरोखर विचार करायला लावणारं वाक्य आहे. कारण आपण सगळ्या फुटपट्ट्या, कारमधून आलेल्या माणसाला आपण काय विचारू? असं म्हणू का चहा घेणार का? आपण त्याला सुरुवातच कॉफीने करू, फरक पडतो ना. काय कॉफी घेणार, कोल्ड्रिंक वगैरे? बिनगाडीने आलेल्याला चहा घेणार ना, तर असा चहा घेणार ना, म्हणजे तुला कधी मिळत नसेल, घेणार ना चहा वगैरे, असं एक काहीतरी असं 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 काय म्हणतात त्याला, गुप्त असा दृश्य असं त्याच्यामध्ये एक फिलिंग येतं. एनिवे, ज्यांची बुद्धीच तोकडी आहे आणि गाडीवर मधून किंवा गाडीतून उतरल्यानंतरच ज्यांना व्यक्ती कळते किंवा महत्त्वाची वाटते, ती व्यक्ती, अशा व्यक्ती किती नगण्य असतात हे कळण्यासाठी मी मुद्दामून बोललो. असो, तर हे झालं सामाजिक वजन. शारीरिक वजन हा परत एक आता वेगळाच विषय आहे. हल्ली बघावं तिकडे म्हणजे काय ते सगळीकडे पेपर घ्या, वेगवेगळे वेगवेगळे चॅनल्स घ्या, हेल्थ चॅनल्स वगैरे, वजन वजन, calorie conscious, calorie conscious, calorie conscious, calorie conscious, calorie conscious इतकं असतं की ते अनकॉन्शियस होत आहेत की काय अशी मला भीती वाटते कधी कधी. अरे जगणं नका रे सोडू, सुंदर रसरशीत हसणं वगैरे काय होतं ते सतत कॅलरी कॉन्शियस. म्हणजे मी कॅडबरी खाल्ली किती calories गेल्या, मी पाणीपुरी खाल्ली किती calories गेल्या, असं डोक्यामध्ये त्यावेळी ते पाणीपुरीचा एक आपला पाणीपुरी खातानाचा चेहरा कसा असतो आपला, कोणाचाही, लहान मुलं असू दे, मोठा माणूस असो, असं करून त्याचा जो काय आनंद असतो तो बकाडा भरणं वगैरे, काहींच्या पुऱ्या मोठ्या असल्या तर जेवढा जबडा उघडता येईल तेवढा अगदी काय म्हणतात त्याला उघडून आत टाकणं, ती अख्खी पुरी आत गेली मोठ्या साईजची, याच्यासारखा आनंद, ते सगळं नाहीच. Calorie, calorie conscious, calorie conscious, सतत कॉन्शियस कॅलरी. ठीक आहे, सतत आपलं वजन रोज बघणारी माणसं आहेत, म्हणजे वजनाचा काटाच त्यांनी घरी आणून ठेवलेला आहे. म्हणजे मला नवल वाटतं, सगळं घरदार सकाळी उठून टूथपेस्ट आणि टूथब्रश हातात घ्यायच्या ऐवजी ए चिमे उभी राहा, लगेच बायकोला तू उभी राहा, मुलांना उभी राहा, मग स्वतः उभे राहा, असं करतात की काय सकाळी उठल्या उठल्या.
सूर्योदय वगैरे काय महत्त्वाचं नाहीच त्यांना. वजन वजन, झोपल्यानंतरचं वजन, झोपायच्या अगोदरचं वजन ते नसतं का, शुगर fasting आणि जेवल्यानंतरची पीपी का काहीतरी म्हणतात ती, तसं असावं. काही थोर असतात, वजनच करत नाहीत शरीराकडे. काय कोणी जर असं त्यांना म्हटलं सुटलायस, जरा सुटलायस, काळजी घे, असं दे मारायचं आहेच एक दिवस, खाऊन मरायचं, कळलं ना, खाऊन मरायचं. बिन खाण्याने जर मरायचंच होतं तर मग कमवायचं कशाला आयुष्यात, मग शिकलो तरी कशाला? आहे विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हां, तुम्ही असं धुडकावून नाही लावू शकत. आणि तसा चेष्टेचाही विषय नाही. याचं कारण असं की काही वेळेला अगदी व्यवस्थित फिगर, व्यवस्थित वागणं असं सगळं असलेली माणसं अकाली गेलेली पाहिली आहेत की माझ्या घरात मी पाहिले माझ्या वडिलांच्या बाबतीत. म्हणजे असं मग कधी कधी वाटतं ह्यांची फिलॉसॉफी बरोबर आहे की याला खरंच आहे, शरीर जे काय करायचं ते वाढू दे, कमी होऊ दे, आपण खाणार मस्तपैकी. कसले काटे बिटे कसले वजनाचे बघायचे ते, हा नाही बघणार काटे. आणि वजनाचा काटा काय घरात आणायची गोष्ट आहे का? ती दवाखान्यात बरी वाटते. कुठची वस्तू घरी आणायची काय महत्त्व आहे की नाही त्याला, असंही ते सुनवतात. मला अशी माणसं छान वाटतात, काय परवा नाही. पण काही माणसं अजब असतात, ते अति अशी कॉन्शियस कॉन्शियस असं दाखवतही नाहीत, पण जर असं त्यांना म्हटलं थोडं सुटलंय, हो सुटलोय मी, माय गॉड, जरी त्यांची झोपच उडते. ही एक अजून एक वेगळी कॅटेगरी. आता बायकांच्या बाबतीत थोडा पॉज घेतोय कारण धैर्य गोळा करायला लागतं. शेवटी असं आहे, माझ्याही घरात स्त्री समूह आहे, प्रत्येकाच्या घरात आहे, मला रस्त्यातून वगैरे फिरावं लागतं, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते. पण बायकांच्या बाबतीत आता काय बोलू, वजनाच्या बाबतीत सामाजिक वजनाला त्या प्रचंड जपतात वगैरे. हां, म्हणजे चढाओढ बायकांना एवढी दस दोन दुसरी कोणातही नसते. तुम्हाला माहिती आहे का, येवल्याला जाऊन आली नवऱ्याबरोबर पैठणी घेऊन, आणि तुम्ही नेलत कधी येवल्याला? लगेच आपली पैठणी जरा खास चाहिए वगैरे असं ते वजन वाढवायचं असतं त्यांना. आणि शरीराच्या वजनाच्या बाबतीत हल्ली खूप वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. काही दिवस रात्र झिरो फिगरची आरती करत असतात, zero figure, zero figure, zero figure. कधी कधी सांगावंसं वाटतं, अगं ए तुला माहिती आहे का भारतामध्ये अन्नधान्य भरपूर मिळतं, तू somalia त नाही ग जन्माला आलीस, somalia ची नागरिक असल्यासारखं कशाला दाखवते असं झिरो फिगर, असं सांगावं असं वाटतं. काही अगदी काय म्हणतात त्याला आकर्षक सुडौल अशा असतात, आणि काहींचं वजन बायकांचं न बोललेलं बरं. म्हणजे वजनाचा काटा म्हणजे किरकोळच असतो त्यांना. त्यांना जर का त्यांचं वजन करायचं झालं तर ते ट्रकचे काटे असतात ना, ते ऑक्ट्रॉयला वगैरे पूर्वी ऑक्ट्रॉयच्या वेळेला असायचे ते वगैरे मोठे असे, एवढं मोठं वगैरे डायरेक्ट असा वगैरे तसा करायला लागेल. मी कोणाची कुचेष्टा वगैरे करत नाही, कृपा त्या अर्थाने घेऊ नका. एक एक वजन ह्या शब्दामध्ये किंवा काय काय धमाल आहे बघा ना, तर त्या अशा काही वजनाकडे वगैरे लक्ष देत नाहीत. आणि काही खरं सांगू का, मी असंही बघितलं आहे, काही स्त्री काही पुरुष यांच्या बाबतीत मी बघितलं आहे की त्यांचं खाणं मोजकं असतं, पण ती टेंडन्सीच असते, म्हणजे काय म्हणतात त्याला, जेनेटिक्स त्यांचं तसं, की ते सुटतातच, काही करून सुटत जातात. तर असा एक प्रकार आहे. एनिवे, वर्षानुवर्ष पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष अशी मी काही माणसं बघतो, तेवढंच्या तेवढं वजन अगदी आहे तसं. अशा माणसांचं खरंच मला कौतुक वाटतं. तसं माझंही तुम्हाला सांगू का, बेचाळीसचा शर्ट आणि अडतीसची पॅन्ट गेले पस्तीस वर्ष आहे. पण म्हणजे मला काय माझं कौतुक करावं असं वाटत नाही तसं स्वतःहून. पण जे मला असे समाजात छान दिसतात, आकर्षक वगैरे, कायम तसंच वजन असलेले, त्यांना मला तर मी भेटायचं ठरवलं. म्हणजे वेग परत तेच डोकं घालणं. पूर्वी हात पोळून घेतलेले आहेत, सर्वांग पोळून घेतले, पण सवय काय जात नाही. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, नळीत घाला नळी वाकडी होईल पण शेपूट वाकडंच राहणार. त्यातली कॅटेगरी आमची. मग काही पुरुषांना म्हटलं म्हटलं तुम्ही आहात तसे आहात हो, हां खरंच आहात तसे आहेत गेले पस्तीस वर्ष. हम्म हम्म एवढंच. आपण आपली चिकाटी चालू ठेवली. आणि कारण मी काही खोटं कौतुक करत नव्हतो, आणि मुळात आधी मला स्तुती कोणी खोटी केली ना की डोक्यातच जातं. किळसवाणा त्याला एक वास असतो, ज्या जे खोटी स्तुती करतात ना समोरच्याची, ते लाचार असतात ते खरं तर कशासाठी तरी, ते आपण दिसतंच हल्ली चोवीस तास ते चित्र चालूच असतं. कशाला मनमोकळी स्तुती करावी, प्रामाणिक असावी. आणि मी खरंच त्यांचं प्रामाणिकपणे कौतुक करत होतो, पण याच्या पलीकडे उत्तर नाही. पण आता माझी चिकाटी बघून म्हणा किंवा माझा प्रामाणिकपणा त्यांना जाणवला असावा की हा माणूस खरं तर आणि तसा निस्वार्थी आणि मुळात आपला काही व्यवहाराचा संबंध नाही, व्यवसायाचा संबंध नाही, म्हटल्यानंतर हा काहीतरी मनापासून करत असावा. तेव्हा ते एकदा मला बाजूला घेऊन म्हणाले, आहे खरं माझं वजन जसंच्या तसं, काय सांगू का, बाजूला या. म्हटलं बाजूला कशाला या? हे काही माणसं असतात त्यांना काही बोलायचं जर बाजूला या, बाजूला या. बरं आता ह्या ज्या माणसाने मला सांगितलं बाजूला या, तेव्हा रस्त्यात कुणीच नव्हतं, मग बाजूला या कशाला? मग वेगळा डाऊट येतो काहीतरी हल्लीच्या काळात. हां, म्हणजे हल्ली आपण म्हणतो ना, त्याचं लग्न ठरलं पण त्याच्याशीच, त्याचं तो त्याच्याशी लग्न करणार आहे का तिच्याशी करणार आहे, डाऊट येतो की नाही हल्लीच्या काळात. प्रगती झालेली आहे अनेक बाबतीत. असो, तर ते त्यांनी मला सांगितलं बाजूला या. सुनसान रस्त्यावर बाजू या, कारण सकाळी सहाला आम्ही वॉकला बाहेर पडलो होतो, त्या बाजूला या. ठीक आहे, मी बाजूला गेलो. ते म्हणाले काय ही जेवण बनवते ना, म्हणजे जे काही पदार्थ त्याला चवच नसते.
आता खरं आजूबाजूला कोण नव्हतं तरी त्यांनी बघितलं. ते संताजी धनाजीचे घोडे म्हणे मोगलांना पाण्यात सुद्धा दिसायचे, तसे माणसाला बायको अशी जाणवते का आजूबाजूला असलेली उगाचच वाटतं असं कधी? नाही, नंतर उत्तर द्या, बायको बाजूला आहे ना, बघती आत्ता, असू दे, नंतर बोलू ना, नंतर बोलू हा विषय असो. तर ते काय झालं, तर ते म्हणाले की बायकोच्या पदार्थांना चवच नाही. त्यामुळे गोंधळ काय होतो माहिती आहे ना, आपोआपच कमी खाल्लं जातं, मोजकं खाल्लं जातं. बोलू नका कुठे, बोलू नका. एकाचा सस्पेन्स कळला काय तो, एक आन्सर मिल गया. दुसरे असेच असे व्यवस्थित, एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित. तर त्यांना म्हटलं तुमचं वजन आहे तसं आहे हो, खरंच कौतुक वाटतं वगैरे. हम्म, काय माहिती आहे का, बिंदास खायचं सगळं, not to वरी. आपल्याला वाटलं ना आता मूड आलाय कांदा भाजीला, हाणायची कांदा भाजी, but always remember exercise, always exercise. अरे अजगर खा, काय हो हो अजगर खा आणि पाच लाख किलोमीटर पळून या, असा अजगर पिठी साखरेसारखा होईल तुमच्या शरीरात. अजगराने माणसाला विळखा घातला आणि त्याची पिठी साखर केली हे आजवर मी ऐकलं, पण अजगराला खा, पाच लाख किलोमीटर पळा आणि त्या अजगराची पिठी साखर खा. अरे काय हुशार हुशार माणसं आहेत हो या दुनियेत. चला मी बिंडोकच राहणार आयुष्यभर. आणि म्हणे मी थेंबर लिखाण करतो, हे बघा काय आहे ते. असो, तर नंतर मला म्हणाले काय माहितीये का, बायकोच्याकडे मी खातोच, बायको जे बनवते ते, पण मला बायको जे पदार्थ करते ते छानच असतात, पण शिवाय त्याच्या जोडीने इतर पदार्थांची भूक फार आहे. भूका तुम्ही मारू शकत नाही. काय कळकळीने बोलले हो हे वाक्य, ते असं पॅशनेट होऊन, भूका तुम्ही मारू शकत नाही. त्याच्यामुळे ते हॉटेलमध्येही खातात, मिळून खातात, पण अगेन सेम, अजगर खा. अजगर खा सांगितल्यापासून तुम्हाला सांगतो मी नूडल्स सुद्धा खात नाही हो. ते अशा त्या सगळ्या नूडल्स मला अजगरासारख्या दिसतात आता. असो, तर ते त्यांची ही स्टोरी. अजून एका गृहस्थाला म्हटलं म्हटलं तुम्ही आहात तसे आहात, खरं कारण काय? ते म्हणाले हो माझ्याच लक्षात नाही आलेलं इतकी वर्ष. एक अजून वेगळंच उत्तर, म्हणजे त्यांना काहीच नाही माहिती ते खातायत कमी का जास्त, बायकोचे पदार्थ कसे आहेत. तर असं एकंदरीत हे वजन हे प्रकरण. बाकी बायकांच्याबद्दल मी बोललोच आत्ता, अजून मी काही बोलू इच्छित नाही. शेवटी माझा संबंध पुरुषांशी जास्त येतो, त्याच्यामुळे त्यांचे जे काही अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगितले. बाकी सगळं करा, वाटेल ते खा, नका खाऊ.
<laughs> अजगर नको तो, अजगर नको, अजगर नको.